Guhagar नगरपंचायतच्या वतीने आणि सर्व नगरसेवकांच्या वतीने सर्व तमाम गुहागरच्या नागरिकांना प्रथम नमस्कार करतो. Development Plan D P विकास आराखडा, या विकास आराखडा संदर्भामध्ये नागरिकांशी संवाद साधण्यासाठी आज आपण इथे उपस्थित झालेलो आहोत आणि तशा प्रकारची माहिती देण्याचा प्रयत्न मी या माध्यमाद्वारे करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर विकास आराखडा जो आहे हा विकास आराखडा एक शासनाची पॉलिसी असते. नगरपंचायत स्थापन झाल्यापासून, ग्रामपंचायतची नगरपंचायत स्थापन झाली की विकास आराखडा होणं हा क्रमप्राप्त असतो. तो विकास आराखडा कशासाठी असतो, तर एकंदरीत शहराच्या विकासाचं प्लॅनिंग, भविष्याच्या वीस वर्षाचं विकासाचं प्लॅनिंग त्यामुळे ठरवलं जातं आणि ते प्लॅनिंग ठरवलं जाण्यानंतर शासनाच्या ज्या काही विविध योजना असतात त्या योजनांमधून येणारा जो पैसा असतो, निधी असतो, त्याची उपलब्धता व्हावी, तांत्रिक आणि प्रशासकीय मान्यता सोयीची व्हावी आणि म्हणून हा विकास आराखडा हा केला जातो. तो क्रमप्राप्त असतो. हा शासनाची धोरण आहे, पॉलिसी आहे आणि त्यानुसार नगरपंचायतीने स्थापनेपासून, आपली नगरपंचायतीची स्थापना दोन हजार बारा साली झाली आणि दोन हजार बारा साली नगरपंचायत स्थापन झाल्यानंतर नगरपंचायतीने दोन हजार पंधरा साली पहिला नगरपंचायतचा विकास आराखडा होण्यासाठी इरादा जाहीर केला दोन हजार पंधराला. आता इरादा जाहीर केला म्हणजे काय केलं, नगरपंचायत विकास आराखडा जेव्हा जाहीर करावा लागतो तेव्हा त्याच्या जे काही स्टेजेस आहेत, पायऱ्या आहेत, त्याची पहिली पायरी जी आहे ती इरादा जाहीर करण्याची पा-, पहिली पायरी आहे. तो इरादा शासनाच्या राजपत्रात हा प्रसिद्ध करावा लागतो. त्याच्यानंतर गाव नकाशा प्रसिद्ध करावा लागतो. गाव नकाशावर सूचना हरकती घ्या, घ्याव्या लागतात. त्याच्यानंतर ई एल यू म्हणजे अस्तित्वातील जमीन वापर नकाशा हा तयार केला जातो, त्याच्यावर पुन्हा सूचना घ्या, सूचना हरकती घेतल्या जातात आणि त्याच्यानंतर प्रारूप विकास आराखडा हा तयार केला जातो. अशा त्या स्टेजेस आहेत. नंतर नागरिकांच्या सूचना हरकती मागवल्या जातात. या ज्या स्टेजेस आहेत या स्टेजेसमध्ये पहिली जी पायरी आहे ती प्रारूप विकास आराखडा विकास आराखडा होण्यासाठीचा इरादा जाहीर करणं ही पहिली पायरी आहे. तर नगरपंचायतीने दोन हजार पंधरा साली पहिला इरादा जाहीर केला. आता या ज्या सगळ्या स्टेजेस मी तुम्हाला सांगितल्या, या सगळ्या स्टेजेस आहेत, या स्टेजेसचा कालावधी इरादा जाहीर होण्यापासून नागरिकांना सूचना हरकती घेण्यापर्यंतचा हा दोन वर्षाचा कालावधी ही सगळी प्रक्रिया पूर्ण व्हावी लागते. दोन वर्षाच्या कालावधीमध्ये जेव्हा नगरपंचायतीने पहिला इरादा दोन हजार पंधराला केला तेव्हा त्याची सगळी प्रक्रिया ही दोन वर्षात, मी मगाशी स्टेजेस सांगितल्याप्रमाणे दोन हजार सतरापर्यंत त्या प्रक्रिया पूर्ण होणं गरजेचं होतं. परंतु त्यावेळी काही कारणास्तव त्या होऊच न शकल्यामुळे दोन हजार पंधराला इरादा जाहीर केला, तो दोन हजार सतरापर्यंत हो-, होऊ शकला नाही. मग दोन हजार सतराला पुन्हा नगरपंचायतीने इरादा जाहीर केला. इरादा जाहीर केल्यानंतर त्याची प्रक्रिया प्रोसेस चालू केली आणि त्यानुसार अस्तित्वात असलेली जमीन नकाशा वापरण्यासाठी एजन्सी नेमण्याचा सुद्धा प्रयत्न करून तशा प्रकारची प्रक्रिया सुरू होती. ज्याला काही विविध कालावधी असतात, परंतु दोन हजार सतरा नंतर सुद्धा दोन वर्षाचा कालावधी तो पूर्ण व्हा होणं गरजेचं होतं. परंतु मधल्या काळामध्ये दोन हजार अठरा साली नगरपंचायतच्या निवडणुका जाहीर झाल्या आणि त्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने आम्ही सर्वांनी नवीन बॉडी प्रस्थापित झाली, सर्व नगरसेवक आले, मी नगराध्यक्ष म्हणून मला संधी मिळाली आणि नगरपंचायतचा कारभार आम्ही एक मे दोन हजार अठराला स्वीकारला. त्याच्यानंतर विकास आराखड्यासंदर्भामध्ये आम्ही सखोल चर्चा केली. विकास आराखडा होणं गरजेचं होतं आहे. आता या विकास आराखडा करत असताना आम्ही त्याच्यामध्ये मग पुढील पुढील कारवाई जी आहे ती सुरू करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये नगरपंचायतीने पहिला आरा पहिला इरादा दोन हजार पंधरा केला होता, दोन हजार सतरा केला होता. मग आम्ही दोन हजार अठराला तिसरा इरादा जाहीर केला. तिसरा इरा इरादा जाहीर करून आम्ही त्याच्यामध्ये प्रक्रिया हा पुढे करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये इरादा जाहीर केला, तो राजपत्रात प्रसिद्ध केला. त्याच्यानंतर एक एजन्सी नेमण्यासाठी आम्ही टेंडरसुद्धा काढलं. परंतु मधल्या काळामध्ये शासनाकडून आपल्या पत्र पत्र आलं. आता या सगळ्या दोन हजार बारापासूनच्या मी घटना तुम्हाला सांगितल्या, त्याच्यामध्ये नगरपंचायतीला हा विकास आराखडा बनवण्याचा पूर्ण अधिकार होता त्यावेळेला. म्हणजे विकास आराखडा बनवणे, प्रसिद्ध इरादा प्रसिद्ध करण्यापासून तो एल यू जमीन वापर नकाशा बनवणे आणि प्रारूप विकास आराखडा बनवणे हे सगळे अधिकार नगरपंचायतीला त्यावेळेला होते आणि त्यावेळी ती एजन्सी नेमण्याचे अधिकार सुद्धा होते. तशा प्रकारची प प्रक्रिया ही दोन हजार बारापासून झालेली दिसते. परंतु ज्या वेळेला दोन हजार अठराला आम्ही जेव्हा इरादा जाहीर केला, दोन हजार अठराला नोव्हेंबर दोन हजार अठराला जेव्हा इरादा जाहीर केला त्यावेळेला शासनाकडून मधल्या काळात एक पत्र आपल्याला प्राप्त झालं. त्याच्यामध्ये सहसंचालक नगररचना कोकण विभाग यांच्याकडून आपल्याला पत्र जे प्राप्त झालं त्या पत्रानुसार फेब्रुवारी दोन हजार एकोणीसला एकोणीसपासून नगरपंचायतीचे या संदर्भातले विकास आराखडा बनवण्यासंदर्भातले सर्व अधिकार हे शासनाने आपल्याकडून काढून घेतले. हे अधिकृत पत्र त्यांनी पाठवलं आणि त्यात त्यांनी म्हटलंय की फेब्रुवारी दोन हजार एकोणीसला नगरपंचायतीचे विकास आराखडा बनवण्याचे अधिकार, ज्या स्टेजेस मी तुम्हाला सांगितल्या त्या स्टेजेसचेच अधिकार जे नगरपंचायतीला होते ते नगरपंचायतीचे पूर्ण अधिकार शासनाने हे काढून घेतले आणि त्याच्यामुळे दोन हजार एकोणीस नंतर नगरपंचायतीला विकास आराखडा करण्यासंदर्भातली पुढील पुढील कारवाई करता आली नाही. आता त्याच्यानंतर पुन्हा शासनाने दोन हजार एकवीस साली नगरपंचायतीला पत्रव्यवहार केला आणि त्या पत्रान्वये त्याने आपल्याला कळवलं की नगरपंचायतीने विकास आराखडा होण्यासाठी इरादा जाहीर करावा दोन हजार एकवीस साली, मार्च दोन हजार एकवीस साली. आता हे पत्र प्राप्त झाल्यानंतर एक प्रश्न इथे उपस्थित होतो की जर शासनच प्रपोज नकाशा तयार करणार असेल किंवा येलू म्हणजे जमीन अस्तित्वातील जमीन नकाशा सुद्धा शासन बनवणार असेल आणि प्रारूप विकास आराखडा सुद्धा शासन बनवणार असेल आणि अंतिम विकास आराखडा जर शासन बनवणार असेल तर नगरपंचायतीला त्यांनी इरादा जाहीर करायला का सांगितला, हा प्रश्न उपस्थित होतो. तर त्याच्यामुळे आम्हाला सुद्धा प्रश्न पडला. नंतर आम्ही शासनाला तशा प्रकारची विचारणा केली, परंतु याच्यामध्ये एक क्लॉज असा आहे, म्हणजे शासनाचे जे क्लॉज आहेत त्या क्लॉजनुसार म्हणजे M R D P act जो आहे, महाराष्ट्र प्रदेश नियोजन व नगररचना अधिनियम एकोणीसशे सहासष्ट, याच्यानुसार सव्वीस एकनुसार किंवा एकवीस चार आणि एकवीस चार अ आणि त्याच्यामध्ये असलेली पोट कलम, या पोट कलमानुसार नगरपंचायतीला आजही एक अधिकार आहे. जरी विकास आराखडा बनवण्याचा, प्रारूप विकास आराखडा बनवण्याचा अधिकार नसला तरी जेव्हा प्रारूप विकास आराखडा बनवण्याची प्रक्रिया जेव्हा सुरू होईल, अधिसूचना प्रसिद्धी होण्यापासूनच्या सूचना हरकती, नागरिकांच्या सूचना हरकती मागवल्यानंतर त्या सूचना हरकती जेव्हा ज्या समितीसमोर येणार आहेत त्या समितीमध्ये नगरपंचायतचे तीन लोकप्रतिनिधी आणि शासनाचे चार अधिकारी अशा प्रकारची समिती असणार आहे आणि त्या समितीसमोर ते हेअरिंग होणार आहे सूचना हरकतींचं. अंतिम अंतिम सूचना जेव्हा नागरिकांच्या येतील त्या सूचनाचे हेअरिंग हे त्या समितीसमोर होणार आहे आणि समितीला तो अधिकार राहणार आहे आणि त्याच्यामुळे ते अधिकार नगरपंचायतचे अबाधित आजही आहेत आणि ते अबाधित राहावे म्हणून त्यांनी सांगितले की तुम्ही सु-, इरादा जाहीर करा. जर आपण त्यावेळेला म्हटलं असं आम्ही इरादा जाहीर करणार नाही किंवा आपण इरादा जाहीर केल्यानंतर म्हटलं असं पुढे आम्ही ई एल साठीचा सुद्धा तुम्हाला ठराव देणार नाही, तर त्यावेळेला ह्या ज्या कलमानुसार कुठल्याही स्टेजला नगरपंचायतीने त्यांच्या कर्तव्यामध्ये कसूर केली असं गृहीत धरलं जाऊन तो पुन्हा सगळे अधिकारी शासनाकडे वर्ग होत अशी तरतूद आहे. आणि त्याच्यामुळे ते जर शासनाकडे गेले तर शेवटच्या स्टेजला जेव्हा नागरिकांच्या सूचना हरकती घेऊन जे हेअरिंग होईल त्या हेअरिंगमधले नगरपंचायतचे तीन लोकप्रतिनिधी आपल्याला तो अधिकार मिळतो, तो अधिकार आपण गमावून बसला ब-, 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 बसणार आहोत. आणि म्हणून आपण दोन हजार एकवीसला शासनाच्या निर्देशानुसार इरादा जाहीर केला. त्याच्यानंतर शासनाने इरादा जाहीर झाल्यानंतर तो राजपत्रात प्रसिद्ध झाला. राजपत्रात प्रसिद्ध झाल्यानंतर पुन्हा त्याचा गाव नकाशा झाला, त्या स्टेजप्रमाणे गाव नकाशा प्रसिद्ध झाला. गाव नकाशा प्रसिद्ध झाल्यानंतर अस्तित्वातील जमीन वापर नकाशा हा शासनाने बनवला, शासनाने बनवून आपल्यासमोर सादर केला. शासन म्हणजे टाउन प्लॅनिंग रत्नागिरी यांनी बनवून आपल्यासमोर सादर केला. तो केल्यानंतर आपण नगरपंचायतमध्ये नागरिकांच्या सूचना हरकतींसाठी जमीन वापर नकाशा हा आपण प्रसिद्ध केला. त्यानुसार तीस दिवसाचा कालावधी जाऊन त्या हरकती सूचना आपण मागून घेतल्या आणि त्याच्यानंतर त्या हरकती सूचनांचा आपण एक ठराव करून तो शासनाकडे पाठवला की जमीन वापर नकाशा जो आहे या नकाशामध्ये कशा प्रकारच्या सुधारणा करण्यात यावी अशा प्रकारच्या सूचना आपण ते त्यांच्याकडे केल्या. त्याच्यानंतर शासनाने पुन्हा प्रारूप विकास आराखडा हा नगरपंचायतीकडे सुप मधल्या काळामध्ये सुपूर्द केला. त्यानंतरच्या काळामध्ये तो तो प्रसिद्ध केल्यानंतर जो तो नगरपंचायतच्या सर्वसाधारण सभेसमोर जेव्हा आला तेव्हा त्याच्यामध्ये अनेक प्रकारच्या त्रुटी या आम्हाला आढळून आल्या आणि एकंदरीत असलेल्या आपली जी इथे असलेली भौतिक परिस्थिती आणि सामाजिक व्यवस्था याच्यानुसार हा विकास आराखडा योग्य नाही अशा प्रकारचं सर्वसाधारण सभेच्या सर्व नगरसेवकांचं मत झालं.
त्याला आम्ही आमचा खुलासा दिला. परंतु शासनाचं म्हणणं होतं की दोन वर्षाच्या कालावधी दोन हजार एकवीसपासून दोन हजार तेवीसच्या मधल्या कालावधीमध्ये हे कालावधीमध्ये या सगळ्या प्रक्रिया पूर्ण होऊन सूचना हरकतीसुद्धा मागवण्यात यायला पाहिजेत आणि या स्टेजेसमध्ये जर नगरपंचायतीने कुठल्या प्रकारच्या कर्तव्यामध्ये कसूर केली तर ते अधिकार शासनाकडे जाणार होते, अशा प्रकारच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला माहिती दिली. तरीसुद्धा आम्ही शासनाला सांगितलं अजूनसुद्धा आम आम्हाला हा जो प्रारूप विकास आराखडा जो आहे तो प्रारूप योग्य वाटत नाही, त्याचं कारण आम्ही त्यांना दिली. त्यासाठी आम्ही उपसंचालक कोकण विभाग यांच्याशी संपर्क साधला, ए डी डी पी रत्नागिरी नगररचना रत्नागिरी यांच्याशी संपर्क साधला, आमचं म्हणणं त्यांना सांगितलं आणि ते म्हणणं त्यांना पटलं आणि म्हणून आम्ही सर्वसाधारण सभेमध्ये आठ फेब्रुवारी दोन हजारच्या सर्वसाधारण सभे सभेमध्ये एक ठराव घेतले. तत्पूर्वी ज्या वेळेला इरादा प्रारूप विकास आराखडा झाला त्याच्यापूर्वी एक मुद्दा तुम्हाला मा मागे सांगायचा राहून गेला की जो प्रारूप विकास आराखडा झाला म्हणजे जमीन अस्तित्वातला नकाशा जेव्हा प्रसिद्ध झाला आणि मधल्या काळामध्ये प्रारूप विकास तयार करण्याची वाटचाल जेव्हा सुरू झाली त्यावेळी हा प्रारूप विकास आराखडा कशा प्रकारचा असावा अशा प्रकारचे सुद्धा सर्वसाधारण सभेने वीस ठराव त्यांना दिले की हा प्रारूप विकास आराखडा कसा असावा, त्याचे वीस ठराव आपण नगरपंचायतच्या सर्वसाधारण सभेमध्ये घेतले आणि तो आपण केला. आणि त्याच्यामध्ये आपण स्पष्टपणे म्हटलं होतं की कोणत्याही जागा ॲक्वायर करू नये, शासनाच्या जागा तुम्ही ॲक्वायर करा. त्या शासनाच्या जागासुद्धा आम्ही त्यांना सुचवल्या होत्या. त्यानंतर इथे असलेल्या नागरिकांना कोणत्याही स्वरूपाचा अन्याय होणार नाही, त्यांच्या मूलभूत हक्कावर कुठल्या प्रकारची गदा येणार नाही, अशा स्वरूपाचा तो विकास आराखडा असायला पाहिजे, त्याच्यामध्ये विकास काम व्हायला पाहिजे. पण तो विकास काम होत असताना आमच्या इथल्या सर्वसामान्य नागरिकावरती कोणत्या स्वरूपाचा अन्याय होणार नाही अशा स्वरूपाचे वीस ठराव आपण त्यांना सादर केले केले होते. आता ज्यावेळी प्रारूप विकास आराखडा जेव्हा आला तो प्रारूप विकास आराखडा आल्यानंतर जेव्हा आपण शासनाला पटवून देण्याचा प्रयत्न केला की हा प्रारूप विकास आराखडा जो आहे योग्य नाही, तो योग्य कसा नाही हे पटवून देण्याचा आपण जो प्रयत्न केला त्या सर्वसाधारण सभेमध्ये आपण जे ठराव केले त्या ठरावामध्ये आपण प्राथमिक मत नोंदवलं. त्या मतानुसार आपण असं त्यांना सांगितलं की हा प्रारूप विकास आराखडा जो आहे ह्याच्यामध्ये एकंदरीत असलेली आपल्या गुहागर शहराची भौगोलिक परिस्थिती लक्षात घेतली गेलेली नाही. आपल्या शहरामध्ये पश्चिमेकडे असलेला आपला समुद्र आणि पूर्वेकडे असलेला डोंगर डोंगराचा रांगा ह्याच्या मधल्या भागामध्ये शहर वसलेलं आहे आणि या मधल्या भागामध्ये शहर वस वसलेलं असताना इथल्या सी आर झेड कायद्यानुसार दोनशे मीटरपर्यंत आपल्याला बांधकाम करता येत नाही, पाचशे मीटरमध्ये बांधकाम करताना एम सी डी एमची परवानगी घ्यायला लागते, अशा प्रकारची परिस्थिती आहे. आणि डोंग डोंगरी भागामध्ये वरच्या भागामध्ये शहर वाढवण्याला विस्तार करण्याला सुद्धा संधी आहे, परंतु प्रारूप विकास आराखड्यामध्ये अशा प्रकारची कुठल्या प्रकारची तरतूद दिसली नाही. उलट या मधल्या भागामध्ये जिथे डेव्हलपमेंटचा भाग आहे तिथेच त्यांनी विविध प्रकारचे आरक्षण तुम्ही टाकलेली दिसत होती. त्याच्यानंतर रस्त्याचे रुंदीकरण तिथे होते. आम्ही त्यांना सांगितलं होतं की हे जे तुम्ही रस्ते जे रुंदीकरण केले त्याच्यामध्ये अस्तित्वातले जे पूर्व पिढ्यानपिढ्या असलेली आमची जी घरं आहे, नागरिकांची घरं, या ती बाधित होती, त्याचा कुठचा विचार हा प्रारूप आराखड्यामध्ये केला गेलेला नाही. त्याचा खरा गांभीर्याने विचार केला जायला पाहिजे होता. त्याचप्रमाणे कोस्टल हायवे जो त्यांनी दाखवला होता, ॲक्च्युली जो कोस्टल हायवे जो दाखवला आहे त्यांनी त्याचं कुठेही शासनाच्या कुठल्याही दस्तावेज उपलब्ध नाही, आमच्यापर्यंत आले नाही, एम सी डी कडून नाही, टाउन प्लॅनिंगकडून नाही, त्याच्यानंतर कुठल्याही शासकीय कार्यालयामध्ये ह्याची आपल्याकडे नोंद असून नोंद अशी दिसून येत नाही. एम एस आर डी सीचे सुद्धा एम एस आर डी सी सुद्धा आपण संपर्क साधला, म्हणजे महाराष्ट्र महाराष्ट्र रोड डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन जे आहे त्यांच्यासुद्धा आपण संपर्क साधला, पण त्यांच्याकडे सुद्धा कुठली प्रकारची माहिती नव्हती. मग कोस्टल हायवे जो आहे हा शहराच्या मध्यवर्ती भागातून कुठून आला? म्हणजे एकीकडे तुम्ही शहराच्या सगळे रस्ते रुंदीकरण केलेत, काही ठिकाणी तुम्ही नऊ मीटर, बारा मीटर, अठरा मीटरचे रुंदी रुंदीकरण दाखवलेत, त्यामध्ये असलेल्या अस्तित्वातील घरांना बाधा त्यामुळे येते. त्याच्यानंतर पुढच्या वेळेला तुम्ही जी आरक्षण टाकली ती मध्यवर्ती ठिकाणी सगळी आरक्षण टाकलेली दिसत होती. त्याच्यानंतर कोस्टल हायवे हा शहराच्या मध्यवर्ती भागातून समोर चार किलोमीटरचा कोस्टल हायवे शहरातून गेला तर पुढे मोडकाकडे जाताना जवळजवळ चार ते पाच किलोमीटरपर्यंत तो गेला. म्हणजे आणि ग्रीन झोन जो आहे हा तुम्ही पूर्वेकडे ग्रीन झोन दाखवला आणि जो रेसिडेन्शियल झोन आहे हा फार कमी प्रमाणात दाखवला. रेसिडेन्शियल झोन जो आहे तो पूर्वीच्या नकाशामध्ये पंचवीस टक्के दाखवण्यात आला होता. म्हणजे एकीकडे तुम्ही विकासाचा आराखडा तयार करण्याचा प्रयत्न केला की विकासाच्या मर्यादा कमी करण्याचा प्रयत्न केला, हा प्रश्न निर्माण झाला आणि पूर्णपणे शहराच्या विकासाला बाधा आणणारा हा जो आराखडा होता हे निदर्शनास आलं. त्याप्रमाणे नागरिकांच्या मूलभूत हक्कावर गजा गजा आणणारा होता. त्यांची पिढ्यानपिढ्या असलेली जी घरं आहे ही रस्त्या रुंदीकरण बाधित होती, याचा कोणताही विचार त्यामध्ये केला गेला नाही, अशा प्रकारचे प्रश्न आम्ही उपस्थित केले आणि तशा प्रकारचे सत्तेचाळीस ठराव मागण्या या आम्ही त्यांच्याबरोबर सादर केल्या. त्या केल्यानंतर पुन्हा महिनाभराच्या कालावधीनंतर त्यांच्याकडून आम्हाला पुन्हा तो प्रारूप विकास आराखडा आमच्यासमोर सादर करण्यात आला. आता तो करण्यात आल्यानंतर त्याच्यामध्ये काही प्रमाणात त्यांनी सुधारणा केल्या, परंतु आम्ही ज्या सु-, आम्ही त्यांना ज्या सूचना केल्या होत्या त्याच्यातल्या किमान ऐंशी टक्के त्यांनी त्यामधला कुठल्याही प्रकारची सुधारणा केल्या आल्या दिसून आली नाही. पण आता प्रश्न निर्माण असा झाला की जर आम्ही हा प्रारूप विकास आराखडा जो आहे हा जनतेसमोर सादर केला नाही तर उरले सुरलेले अधिकार आमचे जाणार होते, कारण दोन वर्षाच्या कालावधीमध्ये तो पिरियड हा कंप्लीट पूर्ण करायचा होता. अशा वेळेला आम्ही ठराव केला, तो का केला प्रसिद्ध करण्याचा, की नागरिकांचा हक्क आणि अधिकार आहे हा प्रारूप विकास आराखडा, प्रारूप विकास आराखडा अंतिम नव्हे, प्रारूप विकास आराखडा हा बघण्याचा हक्क आणि अधिकार हा नागरिकांचा आहे, तो त्यांना मिळाला पाहिजे. अशा प्रकारचा ठराव आम्ही केला की सदर प्रारूप विकास आराखडा हा नागरिकांच्या हरकती सूचना घेण्यासाठी नागरिकांसाठी प्रसिद्ध करण्यात यावा अशा प्रकारचा ठराव आम्ही आठ फेब्रुवारीच्या सभेमध्ये केला. तो नागरिकांचा हक्क आणि अधिकार आहे आणि हा अंतिम नकाशा नाही, त्याला नगरपंचायतीने कुठल्या स्वरूपाची मान्यता दिली नाही. तो नकाशा हा शासनाने बनवला, शासनाकडून आला, शासनाने बनवला नकाशा हा नागरिकांचा हक्क आणि अधिकारासाठी त्यां-, त्यांच्यासमोर सादर करणं गरजेचं होतं, त्यानुसार आपण तो केला. तो केला नसता तर त्या मधल्या स्टेजला मगाशी मी सांगितल्याप्रमाणे कुठल्याही स्टेजला जर नगरपालिकेने त्यांच्या कर्तव्यात कसूर केली, आम्ही जर प्रसिद्ध केला नसता तर शासनाने तो कशा प्रसि-, प्रकारे प्रसिद्ध केला असता की शासनाने त्याची पुढील कारवाई काय केली असती हे काही सांगता येत नाही. आणि त्याच्यामुळे आपला हक्क आणि अधिकार नागरिकांचा अबाधित राहावा म्हणून तो आपण प्रसिद्ध केला. आत्ताच्या घडीला ह्याच्यामध्ये नागरिकांच्या सूचना हरकतीच्या अंतिम तारीख ही पंचवीस मार्चपर्यंत आहे आणि पंचवीस मार्चपर्यंत नागरिकांच्या हरकती सूचना या प्राप्त झाल्यानंतर त्याच्यामध्ये एकंदरीत असलेल्या सूचना हरकती किती आहेत या, या ब-, दिसतील. एक हे तसं म्हणायला गेलं तर या डी पी संदर्भात नागरिकांच्या काय भावना आहेत यासुद्धा आपल्याला लक्षात येतील आणि या सगळ्या नागरिकांच्या भावनांचा आदर राखून आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून आमच्या कर्तव्याचं पूर्ण पालन करून ना-, नागरिकांच्या सूचना हरकतीच्या बरोबर राहून त्यांच्याशी सहमत होऊन ह्याच्यामध्ये कशा स्वरूपाचा च्या सूचना आपल्याला शासनाकडे करतं, कारण एक अधिकार आपल्याला अजूनसुद्धा आहे. नगरपंचायतीचे तीन लोकप्रतिनिधींचा समितीमध्ये अंतर्भाव असल्यामुळे आपल्याला तो अधिकार असल्यामुळे आपण या सगळ्यांचा विचार करून नागरिकांच्या मताशी सहमत होऊन नागरिकांच्या भावनांचा आदर करून आपण त्यांच्याबरोबर असणार आहोत आणि त्या दृष्टिकोनातून पुढील कारवाई करण्याचा आमचा पूर्ण प्रयत्न राहणार आहे. आणि या गुहागर शहराचा सर्वांगीण विकास व्हावा, शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा, आरोग्य या सर्व क्षेत्रातला जो आहे आर्थिक या सर्व क्षेत्रामध्ये आपला विकास आराखडा परिपूर्ण कसा होईल या दृष्टीने प्रयत्न करण्याचा आमचा पूर्ण प्रयत्न हा राहणार आहे, अशा प्रकारचा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.